महाराष्ट्रात ऊस दराच्या प्रश्नावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. आज कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यावर कार्यकर्त्यांनी ऊसाच्या कांड्या टाकून निषेध व्यक्त केला आहे. एवढंच नव्हे तर एका कार्यक्रमात घुसून ऊस दराची मागणी करत मुख्यमंत्र्यांना थेट सवालही केला. कोल्हापूर इथं आलेल्या आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यादरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलक पवित्रा घेतला. एका कार्यक्रमात भाषण संपवून बाहेर पडत असताना कार्यकर्त्यानं अचानक मुख्यमंत्र्यांना ऊस दरावरून प्रश्न विचारला. आमच्या ऊसाला भाव द्या अशी जोरदार मागणी करत त्यानं मुख्यमंत्र्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. अचानक झालेल्या या प्रकारानं सुरक्षा रक्षकांमध्ये गोंधळ उडाला आणि काही क्षण परिसरात धावपळ झाली. पोलिसांनी तत्काळ त्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं. एवढ्यावरच कार्यकर्त्यांचा रोष थांबला नाही. मुख्यमंत्री फडणवीस उजळाईवाडी विमानतळाकडे जात असताना स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी उजळाईवाडी नजीक त्यांच्या ताफ्यावर ऊसाच्या कांड्या फेकून निषेध नोंदवला. या प्रकारामुळे काही काळ वाहतुकीतही गोंधळ निर्माण झाला. ऊस दरावरून उसळलेला हा शेतकरी रोष आता थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुरू केलेलं हे भूमिगत आंदोलन पुढील काही दिवसात आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जातीये.